हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. What the hell, are you idiot? ही वैशाली कोण आहे आणि तुला कोणी सांगितलं की मी वैशाली नावाच्या कुठल्या तरी मुलीवर प्रेम करतो? कबीरचे शब्द ऐकताच इशिताने डोळे बारीक करत थंडपणे उत्तर दिलं, आता तुम्ही फारच निरागस होण्याचा प्रयत्न करताय. जास्त अज्ञान दाखवू नका. मला सगळं माहिती आहे. तुम्ही वैशालीवर खूप प्रेम करता आणि ती तुम्हाला सोडून गेली आहे, म्हणूनच तुम्ही मला धरून ठेवलंय. पण आधीच सांगते, तुमच्या आयुष्यात दुसरी कोणी असताना मला तुम्ही स्वतःजवळ ठेवू शकत नाही. जर तुम्ही कोणा दुसरीवर प्रेम करत होतात तर माझ्याशी इतकं चांगलं का वागलात? पुन्हा पुन्हा माझी काळजी का घेतलीत? हे ऐकून कबीर संतापला. तो आवाज चढवून म्हणाला, तू वेडी झाली आहेस का इशिता? मी सांगतोय ना, मला कुठलीही वैशाली माहीत नाही. मी मनापासून माझ्या भावाला तुला सांगायचा प्रयत्न करत होतो आणि तू मला थप्पड मारलीस. तुला कल्पनाही आहे का तू कोणाला थप्पड मारली आहेस? कबीर खन्नाला. मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणून शांत आहे. तुझ्या जागी दुसरी कोणी असती तर आजपर्यंत तिचं काहीतरी वेगळंच झालं असतं. तुझी समस्या नेमकी काय आहे? इतके दिवस मी विचार करत होतो की तुला माझ्या मनातली गोष्ट सांगेन आणि तू आनंदी होशील, कारण मला माहिती होतं की तूही माझ्यावर प्रेम करतेस. पण तू मला संशयाच्या नजरेने पाहतेस आणि हात उगारतेस. तुला कोणी सांगितलं की मी वैशालीवर प्रेम करतो? तू अंगदशी बोललीस का? त्याने तुला मुद्दाम खोटं सांगितलं का? सांग, कोणी सांगितलं? कबीरचं बोलणं ऐकून इशिता अधिकच चिडली. तिने ताबडतोब फोन हातात घेतला आणि कबीरच्या डायरीचे जे फोटो तिने सेव्ह करून ठेवले होते ते त्याला दाखवले. ते फोटो पाहताच कबीरच्या डोळ्यात आश्चर्य दाटून आलं. त्याने इशिताच्या हातातून फोन घेतला आणि त्या फोटोंकडे शांतपणे खोल विचारात पाहू लागला. जवळजवळ 5 मिनिटं तो काहीच बोलला नाही. मग खोल श्वास घेत म्हणाला, ही डायरी तुला कुठे मिळाली? तू स्टोअर रूममध्ये गेली होतीस का? तुला तिथे जायला कोणी सांगितलं? कोणाची परवानगी घेऊन तू ती डायरी घेतलीस? हे ऐकून इशिता चिडून म्हणाली, पाहिलं ना, शेवटी तुम्ही सिद्ध केलं की मी जे म्हणत होते ते खरं आहे आणि डायरी शोधायला गेले नव्हते. मी अनयासोबत तिची मदत करायला स्टोअर रूममध्ये गेले होते. तेव्हा अचानक एक टेबल माझ्यावर कोसळणार होता. अनयाने मला वाचवलं आणि पुस्तकं खाली पडली आणि ती उचलून ठेवताना मला ही डायरी सापडली. ही तुमची आहे. मी पूर्ण डायरी वाचली. I am sorry, मला ती वाचायला नको होती, पण एकदा वाचायला सुरुवात केल्यावर मी थांबू शकले नाही.
कारण जर मी वाचली नसती तर तुमचं खरं रूप मला कळलंच नसतं. तुम्ही खूप वाईट माणूस आहात, फारच वाईट. तुम्ही मला खूप दुखावलं आहे. आजही जर तुम्ही वैशालीवर प्रेम करत असाल तर मला प्रपोज का केलं? त्यापेक्षा आधीसारखंच वागत राहिला असतात, मला काही कळलंच नसतं. मी फक्त कुटुंबासाठी तुमची बायको म्हणून आयुष्य काढलं असतं. मला माहीत आहे तुमचं प्रेम मला कधीच मिळालं नसतं. सुरुवातीलाच तुम्ही सांगितलं होतं की मी तुमची पत्नी असू शकते, पण तुमचं प्रेम नाही बनू शकत. पण का नाही हे मला माहीत नव्हतं. जर आधीच माहिती असतं ना तर मी कधीच तुमच्यावर मनापासून प्रेम केलं नसतं. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा जर कुणावर प्रेम झालं असेल तर ते फक्त तुमच्यावर, तुमच्याशिवाय कुणावरही नाही. मी इतकं ठरवलं होतं की तुम्ही मला सोडून गेलात तरी मी दुसऱ्यावर कधीच प्रेम करणार नाही. आयुष्यभर एकटी राहिले तरीही फक्त तुमच्यावरच प्रेम करत राहीन. हे बोलता बोलता इशिता रडू लागली. तिच्या डोळ्यातले अश्रू पाहून कबीर नरमला. त्याने तिचा फोन खिशात ठेवला आणि तिला घट्ट मिठीत घेतलं. पण इशिता अजूनही रागात होती. ती त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा कबीर तिला घट्ट धरून हसत म्हणाला, वेडी मुलगी, आधी माझं पूर्ण ऐकून तर घे. मी तुला स्टोअर रूमबद्दल विचारत होतो कारण मला तुझी काळजी वाटत होती. त्या अवस्थेत तू इतक्या सामानाने भरलेल्या ठिकाणी गेलीस आणि तूच म्हणालीस ना टेबल तुझ्यावर पडणार होतं. त्यावेळी अनया तुझ्यासोबत नसती तर काय झालं असतं? कबीरचं बोलणं ऐकून इशिता रडत म्हणाली, तुम्हाला नेमकं काय हवं आहे? एकीकडे तुम्ही मला दुखवताय आणि दुसरीकडे माझी काळजीही करता. प्लीज असं करू नका. मी आता तुमच्यापासून दूर राहू शकणार नाही. मीही तुमच्यावर प्रेम करते, पण तुमच्यासारखं मी आधी कुणावरही प्रेम केलं नाही. माझं पहिलं प्रेम तुम्हीच होता आणि तुम्हीच राहाल, जरी आता मला तुमच्यापासून वेगळं व्हावं लागलं तरीही. प्लीज मला जाऊ द्या, मला इथे राहायचं नाही. एवढं सगळं झाल्यावरही तुम्ही मला वेडी म्हणताय? हो आहे मी वेडी, फक्त तुमच्या प्रेमात वेडी आहे आणि खरंच मी खूप वेडी आहे. इशिताचं हे सगळं ऐकून कबीरला हसू आलं. त्याने तिला स्वतःपासून थोडं दूर केलं आणि प्रेमाने तिचे गाल ओढत म्हणाला, माझी गोड बायको, आधी माझं पूर्ण ऐक. मी तुला डायरीबद्दल थांबवलं होतं कारण ती डायरी माझी नाही. कबीरचं हे वाक्य ऐकून इशिताचे डोळे आश्चर्याने विस्फारले. तेवढ्या तिला अचानक आठवलं की त्या डायरीवर कबीरचं नाव स्पष्टपणे लिहिलेलं होतं. मग असं कसं काय होऊ शकतं की कबीर म्हणतोय की ती डायरी त्याची नाही? हा विचार करत इशिता संतापून म्हणाली, आपण पुन्हा खोटं बोलायचा प्रयत्न करताय का? ही डायरी तुमचीच आहे आणि त्यावर तुमचं नाव मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे, मिस्टर कबीर खन्ना.
इशिताचं बोलणं ऐकून कबीर हलकसं हसला आणि शांतपणे म्हणाला, मला माहिती आहे त्यावर माझंच नाव लिहिलेलं आहे, पण ही डायरी माझी नाही. तू फक्त मला 5 मिनिटं दे, मी लगेच येतो. असं म्हणत कबीर थोडा दूर गेला. मोबाईल काढून कुणाला तरी फोन केला. साधारण 1 मिनिटाचं बोलणं झाल्यावर तो पटकन इशिताकडे परत आला आणि म्हणाला, थोडा वेळ अजून थांब, सत्य लवकरच तुझ्या समोर येईल. कबीरचं हे बोलणं ऐकून इशिता गोंधळली होती, पण कबीर इतक्या ठामपणे सत्य समोर येईल असं म्हणत होता, त्यामुळे तीही आता जाणून घ्यायला उत्सुक होती की नेमकं तो काय सांगू इच्छितोय. म्हणून ती शांतपणे कबीरकडे पाहत राहिली. 10 मिनिटंही झाले नसतील तेवढ्यात मयंक धावत धावत तिथे आला. तो खूप घाईत असल्यामुळे त्याचा श्वास फुललेला होता. कबीरजवळ पोहोचताच त्याने आधी स्वतःला सावरलं आणि गोंधळलेल्या आवाजात विचारलं, काय झालं भाई, या वेळेला मला इथे का बोलावले? मयंकला पाहून इशिताही चकित झाली. ती कबीरकडे पाहत म्हणाली, आता या सगळ्यात मयंकचा काय संबंध आहे? मला वाचवण्यासाठी तुम्ही मयंकचा आधार घेताय का? इशिताचं बोलणं ऐकून कबीरने खोल श्वास घेतला. तो मयंक जवळ गेला. त्याचं कान ओढत रागात म्हणाला, अरे मूर्खा, कित्येक वर्षांपूर्वी मी तुला सांगितलं होतं की तुझ्या डायरीवर माझं नाव लिहू नकोस, पण या बावळटाने घरच्यांच्या भीतीपोटी स्वतःच्या डायरीवर माझंच नाव लिहिलं. सांग मयंक, स्टोअर रूममध्ये तू लपून ठेवलेली ती डायरी ज्यावर माझं नाव होतं, ती तुझीच डायरी आहे ना? वैशाली नावाच्या मुलीवर तू प्रेम करत होतास ना? आणि त्या डायरीत लिहिलेलं प्रत्येक शब्द तूच लिहिलाय ना? कबीरचं बोलणं ऐकून मयंक, जो आधी वेदनेने डोळे बंद करून कान धरून उभा होता, एकदम आश्चर्याने म्हणाला, पण यावेळेला तुम्ही माझ्या डायरीबद्दल का बोलताय? आणि हो, डायरीवर नाव मीच लिहिलं होतं, पण तुम्हाला सत्य माहीत आहे ना? आईच्या भीतीने मी मुद्दाम तुमचं नाव लिहिलं होतं. मयंकचं बोलणं ऐकून कबीरने त्याचा कान सोडला आणि इशिताकडे पाहत म्हणाला, ऐकलत ना, ती डायरी माझी नाही, ती मयंकची आहे आणि त्याने स्वतः सांगितलंय की त्याने असं का केलं. हे म्हणत कबीर मयंककडे रागाने पाहू लागला. जणू मनातल्या मनात म्हणत होता, तुझ्यामुळेच आज मला थप्पड खावी लागली. कबीरचा राग पाहून मयंक लगेच इशिताकडे पाहत म्हणाला, काय झालं वहिनी, तुम्ही माझ्या डायरीबद्दल का बोलताय? आणि तेही अशा वेळेला जेव्हा भाई तुम्हाला प्रपोज करणार होते.
मयंकचं हे बोलणं ऐकून इशिता अधिकच गोंधळून म्हणाली, स्टोअर रूममध्ये ठेवलेली डायरी खरंच तुमचीच होती का? पण तुम्ही त्यावर कबीरजींचं नाव का लिहिलं होतं? इशिताचा प्रश्न ऐकून मयंक तोंड वाकडं करत म्हणाला, कॉलेजच्या दिवसात आईने मला स्पष्ट सांगितलं होतं की मुलींपासून दूर राहायचं आणि फक्त अभ्यासावर लक्ष द्यायचं. पण कॉलेजमध्ये मला वैशाली आवडायला लागली. त्या काळात मी खूप लिहायचो. एकदा मी माझी स्वतःची पर्सनल डायरी लिहायला सुरुवात केली, पण आई ती वाचेल या भीतीने मी घाबरलो होतो. म्हणून मी भाईचं नाव लिहिलं, कारण डायरीवर भाईचं नाव असेल तर घरात कुणाची हिंमत होणार नाही ती उघडून वाचायची. नाव लिहिल्यावर मी सगळं भाईला सांगितलं. सुरुवातीला त्यांनी मला खूप ओरडलं, पण नंतर त्यांनी मला मदत करायला होकार दिला. म्हणून आजपर्यंत घरच्यांना काहीच कळलं नाही. मला खरंच माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. मला कल्पनाही नव्हती की तुम्ही डायरी पाहून गैरसमज करून घ्याल. पण ही डायरी भाईची नाही, ही माझी आहे. तुम्हाला विश्वास नसेल तर त्यात काय काय लिहिलंय ते मी सांगू शकतो, कारण ते सगळं मी स्वतः लिहिलंय. मयंकचं बोलणं ऐकून इशिताने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. वैशालीचं नाव घेताना त्याच्या डोळ्यात हलकीशी ओल दिसत होती. नकळत इशिताला वाईट वाटलं. तिला जाणवलं की कदाचित डायरीचा विषय काढून तिने मोठी चूक केली आहे आणि तीही मयंक समोर. कदाचित त्याचं एखादं दुखरं भूतकाळाशी जोडलेलं असावं. हा विचार करत इशिता मयंकजवळ गेली. त्याच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाली, प्लीज माफी मागू नका, चूक माझी आहे. तुमची डायरी वाचणं ही माझी चूक होती. मला खरंच काहीच माहिती नव्हतं. इशिताचं बोलणं ऐकून मयंक हसत म्हणाला, काही नाही वहिनी, वेळ चुकीची नसते, चूक माणसाची असते आणि ती चूक माझीच होती. मला हे सगळं आधीच नीट करायला हवं होतं. खरंच सॉरी, माझ्यामुळे तुमचा खास दिवस खराब झाला. आणि भाई, मला माफ करा, पुढे असं काही होणार नाही याची मी काळजी घेईन. तुम्ही प्लीज वहिनीला समजावून सांगा. आता तुमचा वेळ आहे, मी निघतो. म्हणून आता बाकी या सगळ्या गोष्टी नंतरही बोलता येतील. हे बोलताच मयंक कबीरचे काहीही न ऐकता क्षणाचाही विलंब न करता तिथून निघून गेला. मयंकला जाताना पाहून इशिता कबीरकडे पाहत म्हणाली, याचा अर्थ काय? ती मुलगी मयंकला सोडून निघून गेली आहे का? पण तिने असं का केलं असेल? मी पाहिलं आहे, जेव्हा जेव्हा मयंक वैशालीचं नाव घेत होता तेव्हा त्याच्या डोळ्यात घबराहट स्पष्ट दिसत होती. तो खरंच वैशालीवर इतकं प्रेम करतो का? आणि जर करतोच तर मग तो तिला शोधायचा प्रयत्न का करत नाही? मी त्याच्या डोळ्यात आजही ते प्रेम पाहिलं आहे. कदाचित वैशाली परत त्याच्या आयुष्यात आली तर तो तिच्याकडे निघून जाईल. शेवटी या दोघांमध्ये नेमकं काय घडलंय तुम्हाला काही माहिती आहे का? इशिताचं बोलणं ऐकून कबीर तिला अशा नजरेने पाहत होता, जणू तो म्हणत होता, एवढं सगळं करून सुद्धा तुला असे प्रश्न विचारायची हिंमत होते? इशिताला लक्षात आलं की ती इतकं बोलून सुद्धा कबीर काहीच उत्तर देत नाहीये. तेव्हा तिने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि अचानक तिला आठवलं, आपण तर कबीरला थप्पड मारली होती. ही जाणीव होताच इशिताला भीती वाटू लागली. ती लगेच कबीरजवळ गेली आणि त्याच्या गालांवर हात ठेवायला पुढे झाली. पण त्याच क्षणी कबीर तिला दूर ढकलत म्हणाला, माझ्यापासून दूर राहा. मला स्पर्श करण्याचा तुला काही अधिकार नाही. कोण जाणे तू परत मला थप्पड मारशील की अजून मन भरलेलं नाहीये तुझं. कबीरच्या कडव्या शब्दांनी इशिता व्याकुळ होऊन म्हणाली, मला तुम्हाला थप्पड मारायची नव्हती. मी खरंच बोलते. मला वाटलं तुम्ही मला फसवत आहात. तुम्हीच सांगा, तुम्ही माझ्या जागी असता तर तुम्ही शांत बसला असतात का? मी खरं बोलते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. मीही तुमच्यावर खूप प्रेम करते. मला माहिती नव्हतं की मी असं सगळं बोलेन. मी तर ठरवलं होतं की मनातली गोष्ट नीट शांतपणे तुम्हाला सांगेन, पण ती परिस्थिती पाहून तरीही आज मी सांगते, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. इशिताचं बोलणं ऐकून कबीर रागाने म्हणाला, खोटं आहे हे सगळं. तू माझ्यावर प्रेम करत नाहीस. केलं असतंस तर एवढं सगळं घडून सुद्धा तू मला थप्पड मारली नसतीस. तू माझं मन दुखावलं आहेस आणि आता मी तुला इथेच सोडून निघून जातो. हे बोलून कबीर रागात तिथून निघून जायला लागला. पण प्रत्यक्षात तो जाणार नव्हता. तो फक्त इशिताला घाबरवू इच्छित होता. तिला धडा शिकवायचा होता, कारण विनाकारण थप्पड मारणं त्याला मान्य नव्हतं. तो बाहेर पडण्यासाठी पुढे जात असतानाच इशिताने मागून त्याचा हात पकडला आणि प्रेमळ स्वरात म्हणाली, हो, हे खरं आहे. मी तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करते. आजच नाही, खूप आधीपासून. सुरुवातीला जेव्हा आपलं लग्न झालं होतं तेव्हा मला तुमची खूप भीती वाटायची. तुम्ही किती धोकादायक आहेत का धोकादायक काम करता याचा विचार करूनच मी घाबरायचे. पहिल्यांदा तुमच्या कपड्यांवर रक्त पाहिलं तेव्हा माझी भीती अजून वाढली. पण हळूहळू मी तुम्हाला ओळखायला लागले. तुम्ही कोणत्या प्रकारचे माणूस आहात हे समजू लागलं. कधी, कसं, कुठे मला तुमच्यावर प्रेम जडलं ते मलाही कळलंच नाही. दुसरा कुणी माझ्याजवळ आला तरी मला काहीच वाटायचं नाही. पण तुमच्यासोबत असताना जी भावना निर्माण झाली ती कधीच कुणासोबत झाली नव्हती. सुरुवातीला तुम्ही माझा तिरस्कार करत होतात, पण हळूहळू तुम्ही माझी काळजी घ्यायला लागलात. माझ्याबद्दल विचार करू लागलात. मला प्रत्येक शत्रूपासून वाचवायला लागलात. कधी मला ते सगळं आवडायला लागलं तेच कळलं नाही. मला वाटायला लागलं तुम्ही कायम माझ्यासोबतच राहावं. तुम्ही कामासाठी बाहेर जाताना मला नेहमी भीती वाटायची. कुठली तरी मुलगी तुमच्या मागे लागू नये म्हणून. पंजाबला गेलो तेव्हा मला मायाबद्दल कळालं. हे ऐकून मला खूप वाईट वाटलं होतं. पण जेव्हा समजलं की तुम्ही मायाकडे पाहायला सुद्धा इच्छुक नाही तेव्हा कुठेतरी मला बरंही वाटलं. तरीही मी घाबरलेलीच होते. मला वाटायचं कुणीतरी तुम्हाला आपलं करून घेईल का आणि तुम्ही मला सोडून जाल का? पण असं नाही की तुम्ही मला सोडलं तर मी कुणा दुसऱ्याकडे गेले असते. कधीच नाही. तुम्ही गेलात तरी मी एकटीच राहिले असते. पण प्रेम मात्र फक्त तुमच्यावरच केलं असतं. इतकं बोलून इशिता काही क्षण शांत झाली. कबीर काहीच बोलत नाहीये हे पाहून ती पुन्हा म्हणाली, मला माहीत नाही तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल की नाही, पण हे खरं आहे की मी तुमच्यावर वेड्यासारखं प्रेम करते आणि मला तुम्हाला थप्पड मारायची नव्हती. मला असं वाटत होतं की तुम्ही कुणा दुसऱ्यावर प्रेम करत असूनही मला प्रपोज करताय. तेव्हा मला वाटलं की तुम्ही मला फसवताय. ही माझी चूक होती. एका छोट्याशा गैरसमजामुळे हे सगळं घडलं. मी मनापासून माफी मागते. प्लीज मला माफ करा. हे बोलत असतानाच इशिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला वाटत होतं आता कबीर कधीच तिचा होणार नाही. तिच्या हातातली शेवटची संधीही निघून गेली आहे, फक्त तिच्याच चुकीमुळे. कबीर सुरुवातीला शांतच होता, पण जेव्हा त्याच्या कामावर इशिताच्या सिसकण्याचा आवाज पडला तेव्हा तो लगेच मागे वळला. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू होतं, कारण इशिताच्या तोंडून हे सगळं ऐकून त्याला खूप बरं वाटत होतं.
इशिताने लक्षात घेतलं की कबीर तिच्याकडे पाहतोय, तेव्हा तिने नजर खाली घातली. कबीरला कधीच नको होतं की त्याच्यामुळे इशिताच्या डोळ्यात अश्रू यावेत आणि आज तेच घडत होतं. ते पाहून त्याने तिला लगेचच मिठीत घेतलं आणि तिच्या खांद्यावरून हात फिरवत म्हणाला, बस कर आता, तू रडतेस तेव्हा मला अजिबात आवडत नाही आणि मी तुझ्यावर रागावलेले नाहीये. मला माहीत आहे तुझ्या छोट्याशा डोक्यात गोष्टी पटकन शिरत नाहीत, म्हणूनच तू जास्त करून नकारात्मक विचार करतेस. हे ऐकताच इशिताच्या चेहऱ्यावर हसू उमटतं आणि ती लगेच कबीरपासून थोडी दूर झाली. कबीरला ते फारच आवडलं. इशितालाही थोडी लाज वाटत होती, तरीही तिने वर पाहिलं तेव्हा कबीरनं तिचे अश्रू पुसत विचारलं, तू माझ्यावर प्रेम करत होतीस तर कधी सांगितलंस का नाहीस? आधीच सांगितलं असतं तर एवढी वाट पाहावी लागली नसती. कदाचित आज आपल्या छोट्या छोट्या मुलं एकत्र खेळत असती. हे ऐकून इशिताचा चेहरा लाल झाला. ती नजर इकडे तिकडे फिरवत म्हणाली, तुम्ही काय बोलताय? मी कसं सांगणार? मला भीती वाटायची. मी मनातलं सांगितलं तर तुम्ही माझं मन मोडाल आणि कधी कधी वाटायचं मी प्रपोज केलं तर तुम्ही मला घराबाहेर काढाल. याच भीतीमुळे मी काहीच बोलू शकले नाही. इशिताचं बोलणं ऐकून कबीर हसत म्हणाला, अच्छा, अशी गोष्ट आहे तर. खरं सांगायचं तर तू बरोबरच आहेस. ज्यावेळी मला प्रेमाची जाणीवच नव्हती त्यावेळी तू मला प्रपोज केलं असतंस तर कदाचित मी तुला माझ्या आयुष्यातून दूर केलं असतं. कारण तेव्हा मला वाटायचं प्रेम वगैरे काहीही नसतं. पण तुला माहीत आहे का, जेव्हा मी तुला अंगद, राघव किंवा इतर कुणासोबत पाहायचो तेव्हा मला प्रचंड राग यायचा. तुझ्यावर नाही तर त्यांच्यावर, जे तुझ्या जवळ यायचा प्रयत्न करायचे. एकदा माझ्या असिस्टंटने सांगितलं की जेव्हा एखाद्या माणसाला प्रेम होतं तेव्हा तो आपल्या प्रेयसीला कुणा दुसऱ्यासोबत पाहू शकत नाही. तेव्हाच मला सगळं कळालं. तेव्हापासूनच मी ठरवलं होतं मी तुला मनातलं सगळं सांगेन. आधीच सांगायचं होतं पण अचानक पंजाबला जावं लागलं. तुझ्या परीक्षा चालू होत्या म्हणून वाटलं हे सगळं नंतरही बोलता येईल. कबीरचं बोलणं ऐकून इशिता हसली. कबीरही तिला प्रेमाने पाहत होता. तो क्षण त्या दोघांसाठी जगातला सगळ्यात सुंदर क्षण होता. दोघेही एकमेकांकडे प्रेमळ नजरेने पाहत होते. त्यांच्या डोळ्यात प्रेम ओसंडून वाहत होतं.
कबीर तिच्या डोळ्यात असं पाहत होता जणू तिला आपल्या मिठीत घेऊन भरभरून प्रेम करणार होता. आणि इशितालाही कबीर पूर्णपणे आपलासा करायचा होता. दोघेही काहीच बोलले नाहीत. शांतता होती, पण ती प्रेमाने भरलेली होती. तेवढ्यात कबीर पुढे सरकला. इशिताजवळ गेला आणि तिच्या ओठांवर ओठ ठेवून तिला उत्कटतेने चुंबन दिलं. सुरुवातीला इशिता थोडी चकित झाली, पण तिलाही तेच हवं होतं. तिनेही पुढे होऊन कबीरच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याच्या चुंबनाला प्रतिसाद दिला. तो क्षण दोघांसाठी अत्यंत सुंदर होता. दोघेही एकमेकात हरवून पाहत होते. जवळजवळ 15 मिनिटांनंतर कबीरला जाणवलं की इशिता नीट श्वास घेत नाहीये. त्याने तिला लगेच दूर करत म्हणाला, वेडी आहेस का तू? किस करताना मरायचंय का तुला? म्हणजे उद्याच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये असं येईल, कबीर खन्ना पत्नीला किस करत होता आणि पत्नी किस करतानाच बेशुद्ध पडली. कबीरचं बोलणं ऐकून इशिता गोंधळली. तेव्हा तो हसत म्हणाला, अरे मूर्ख मुली, किस करताना मध्येच थांबायचं असतं, कारण या क्षणी आपला श्वास थांबलेला असतो आणि तू इतका वेळ श्वास रोखून धरू शकत नाहीस. कबीरचे शब्द ऐकताच इशिताचा चेहरा टोमॅटोपेक्षाही जास्त लाल झाला. तिला वाटत होतं की कबीर किती घाणेरडा बोलतोय. तो कुठेही कधीही काहीही बोलू शकतो. याआधी कबीरचा असा स्वभाव तिने कधीच पाहिला नव्हता. ती नेहमी कल्पना करत असे, कबीर कधी विनोद करू शकतो का, कधी तिची चेष्टा करू शकतो का? पण आज तिला कबीरच्या स्वभावाचे ते सर्व पैलू दिसत होते. आजपर्यंत तिने फक्त त्याचा खोडकर, शैतानी चेहरा पाहिला होता, पण आज त्याचा प्रत्येक रंग तिला दिसत होता. इशिताला असं पाहून कबीरने तिच्या कपाळावर हलकेच चुंबन घेतले आणि म्हणाला, काळजी करू नकोस, मी कायम तुझ्या सोबत असेन. मी वचन देतो की आता आपल्याला कुणीही वेगळं करू शकणार नाही. ही दुनिया उलथपालथ झाली तरीही आपण दोघं कायम एकत्र राहू. खरं तर आज इथेच थांबावंसं वाटतंय, पण उद्या कामामुळे मला बाहेर जावं लागणार आहे, म्हणून आता आपण घरी जाऊया. कबीरचं बोलणं ऐकून इशिता त्याच्याकडे पाहत म्हणाली, मी एक प्रश्न विचारू का? तुम्ही मला मयंकबद्दल काहीच सांगितलं नाही. मला जाणून घ्यायचं आहे शेवटी त्याच्यासोबत नक्की काय घडलं आहे? इशिताचं म्हणणं ऐकून कबीरने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, हा प्रश्न तू मयंकलाच विचारलेला बरा. कदाचित तो तुला सविस्तर सांगेल. मला जेवढं माहीत आहे ते मयंकची परवानगी न घेता मी तुला सांगू शकत नाही. म्हणून आधी घरी जा आणि स्वतः त्याच्याशी बोल.
कबीरकडे इशिता काही क्षण पाहत राहिली, पण ती काही बोलणार इतक्यातच कबीरचा असिस्टंट धावत येऊन त्याच्याजवळ आला. तो पूर्ण वेळ तिथेच होता, मात्र हॉटेलच्या खोलीत थांबला होता. सगळं शांत झाल्यावरच तो पुढे आला आणि म्हणाला, सर, सिद्धार्थ रायजादाचा पत्ता लागला आहे. तो सध्या कुठे आहे याची माहिती मिळाली आहे. आमची टीम त्याच्यावर नजर ठेवून आहे. हे ऐकताच कबीरचे डोळे अरुंद झाले. सिद्धार्थला संपवण्यासाठी तो आधी अंडरग्राऊंड गेला होता, पण योग्य वेळी सिद्धार्थ तिथून पळून गेला होता. त्यामुळे कबीरला परत यावं लागलं होतं. पण आता पुन्हा त्याच्याबद्दल माहिती मिळाल्यावर तो ही संधी सोडू इच्छित नव्हता. तो असिस्टंटला म्हणाला, ठीक आहे, सगळ्यांना निघायला सांग. तेवढ्यात असिस्टंटने इशिताकडे पाहत म्हटलं, पण सर, मॅडमचं काय? त्यांना तर घरी सोडावं लागेल आणि आपल्या हातात फार वेळ नाही, आपल्याला लगेच निघावं लागेल. हे ऐकताच कबीरने इशिताकडे पाहिलं. हा विचार त्याच्या मनात आला नव्हता. इशिताला घरी सोडणं गरजेचं होतं आणि तिला एकटी पाठवणं त्याला मंजूर नव्हतं. काही क्षण शांत राहिल्यानंतर तो अचानक असिस्टंटला म्हणाला, असं करा, मी थेट निघतो. तोपर्यंत तुम्ही इशिताला घरी सोडून या. तिला घरी पोहोचल्यावर थेट माझ्याकडे या. यानंतर कबीर इशिताकडे पाहून म्हणाला, इशिता, जर तू समजूतदार असशील तर सध्या कोणताही प्रश्न विचारू नकोस. घरी आलो की मी तुला सगळं सांगेन. आता शांतपणे घरी जा. हे सांगून कबीर तिथून निघून गेला. इशिताला त्याला थांबवून अनेक प्रश्न विचारायचे होते, पण त्याने स्वतः सांगितलं होतं की तो घरी येऊन सगळं सांगेल. म्हणून तिने काहीच बोललं नाही आणि असिस्टंटकडे पाहू लागली. थोड्याच वेळात असिस्टंट इशिताला घेऊन निघून गेला. काही तासातच इशिता घरी पोहोचली, पण घरात पाऊल टाकताच तिला सगळ्यात आधी मयंकची आठवण झाली. अजूनही त्याच्याबद्दल तिला बरंच काही जाणून घ्यायचं होतं. कबीरने काहीच सांगितलं नव्हतं आणि स्पष्टपणे सांगितलं होतं की हा प्रश्न मयंकलाच विचार. जोपर्यंत सत्य समजत नाही तोपर्यंत इशिताला चैन पडणार नव्हती. म्हणून ती आपल्या खोलीत न जाता थेट मयंकच्या खोलीकडे गेली. खोलीत गेल्यावर तिला कळलं की मयंक तिथे नव्हता. तिचा चेहरा उदास झाला आणि ती परत आपल्या खोलीकडे वळली. तेवढ्यात अचानक तिला टेरेसवरून गिटार वाजवण्याचा आवाज ऐकू आला. घरात पहिल्यांदाच तिला असा आवाज ऐकू येत होता. तिला लगेच समजलं, टेरेसवर मयंकच आहे.
हा विचार करत तिथे टेरेसवर गेली. तिला अंदाजाप्रमाणेच मयंक एका बाजूला बसून गिटार वाजवत हळूच गुणगुणत होता. इशिता शांतपणे त्याच्या मागे गेली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवला. अचानक स्पर्श जाणवताच मयंक दचकला. त्याने लगेच गिटार थांबवून मागे वळून पाहिलं. समोर इशिता दिसताच त्याच्या चेहऱ्यावर थोडा दिलासा आला आणि तो हसत म्हणाला, भाभी, तुम्ही इथे? तेही या वेळेला? तुम्ही तर भावासोबत असायला हवं होतं ना? इशिता त्याच्या शेजारी बसत हसून म्हणाली, तू बरोबर म्हणतोयस. मला यावेळी तुझ्या भावासोबतच असायला हवं होतं, पण त्यांना कामातून वेळच कुठे मिळतो? आम्ही दोघं सोबत होतो, पण अचानक त्यांना कॉल आला. असिस्टंट आणि काही महत्त्वाची माहिती घेऊन आले होते, त्यामुळे ते कामासाठी बाहेर गेलेत. मी असिस्टंटसोबत घरी आले. त्यांनी सांगितलं आहे की ते लवकर परत येतील, पण मला तुझ्याबद्दल जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी तुझ्याकडे आले आहे. मला माहीत आहे कदाचित तू सांगू इच्छित नसशील, पण जर तुला योग्य वाटलं तर तू मला सांगू शकतोस. इशिताचं बोलणं ऐकून मयंक गोंधळून म्हणाला, माझ्याबद्दल? तुम्हाला माझं? तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.